नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. गर्दी जमवण्याची जबाबदारी तहसीलदारांवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री चौदा सप्टेंबरला सोलापुरात. लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमास आणण्यासाठी चारशे बसगाड्या. एस टी कर्मचाऱ्यांनी उपसले आंदोलनाचे हत्यार. आजपासून धरणे. ऐन गणेशोत्सवमध्ये प्रवासी येणार अडचणीत. महेश कोठेंनी अखेर सोलापूर शहर उत्तरमधून फुंकली विधानसभेसाठी तुतारी. सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. भाजपचे लोक फार भित्रे आहेत, दोन दिवस थांबा, त्यांची मी मोठी पोलखोल खोलणार पोलखोल करणार, प्रकाश आंबेडकर यांचा दावा. शरद पवार या वयात काडी आणि पेट्रोल घेऊन फिरतात, उद्धवची लायकी नाही, मोदींना बोलण्याच्या बोलण्यावरून नारायण राणेंनी फटकारलं. मी तुरुंगात आणि घरी मित्र आणि आई-वडील दारू प्यायचे, रिया चक्रवर्तींचा खळबळजनक खुलासा. कुणीही कसलाही दबाव टाकला तर मला भेटा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिला रामराजे निंबाळकर यांना शब्द. तुझी अशी अवस्था करेन, जग तुझ्यावर थुंकेल, कपिल देव यांच्याबाबत युवराज सिंगच्या वडिलांच्या वादग्रस्त वक्तव्याने उडाली खळबळ. शरद पवार चार दिवसाच्या दौऱ्यासाठी कोल्हापुरात. तुतारी हातात घेण्यापूर्वी घेण्यापूर्वी समरजित घाटगे स्वागतासाठी पोहोचले. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष खरटमल यांचा राजीनामा, जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी लावला काल राजीनाम्याला ब्रेक.